सद्गुरू गजानन महाराजांचा अवतार म्हणजे काही सोपा अवतार नाही सांगितला. मानव धर्माचा काया पालट करण्यासाठी सद्गुरू गजानन महाराजांचा अवतार झाला आणि तेच काम सद्गुरू गजानन महाराजांच्या संत गजानन महाराज संस्थान करत आहे आज. प्रत्येक गरीबापर्यंत भोजन पोचलं पाहिजे, प्रत्येक गरीबापर्यंत दवाखाना पोचला पाहिजे. गावाच्या गावात दत्तक घेतले, तुम्ही इलाज करा, बिल आणून द्या, ते पेड करतात. ही खरी ईश्वर सेवा आहे. गजानन महाराजांच्या मंदिरात आधी दादा 11:30 वाजता आरती होत होती. गुरुजी, 11:30 वाजता आरती व्हायची आणि मग महाप्रसाद सर्वांना मिळायचा. वैकुंठवासी शिवशंकर भाऊ पाटील यांच्या लक्षात आलं की काही लोक रात्री मुक्कामी येतात, त्यांना सकाळून 8 वाजता गाडी असते, ते मंदिरात दर्शन घेण्यासाठी येतात, म्हणजे ते आपले पाहुणे आहेत आणि इथे आल्यावर त्यांना सकाळी काही न खाता जावं लागते. सज्जन हो, परिवर्तनवादी काळ आहे, लक्षात ठेवा. गजानन महाराज संस्थांनी परिवर्तनवादी काळाशी कुठेतरी नाळ जोडली, म्हणून आज जगात नाव आहे. सकाळून 8 वाजता भोजनाला सुरुवात केली. गजानन महाराज 11:30 वाजता जेवतात, भक्तांना सकाळी 8 वाजता जेवण सुरू होते. ही संकल्पना सद्गुरू गजानन महाराजांच्या संत शेगाव संस्थांनी सुरू केली. नाही नाही, आधी संत जेवतील मग माणसं जेवतील. माणसात देव पाहिला, माणसात देव पाहिला सद्गुरू गजानन महाराजांच्या संस्थांनी. कारण ते म्हणतात कोण्या रूपात गजानन महाराज तुमच्याच रूपात येतील आणि येतील, तुम्ही तसे गेले नाही पाहिजे. आणि म्हणून वंदनीय राष्ट्रसंतांनी सांगितले, गजानन महाराज अवतार काही सोपा नाही आहे. महाराज म्हणतात, मना भासे गजानन हा खरा अवतार देवाचा.